पाऊस पडणार की नाही याचा आपण सहसा ढगाळ वातावरण पाहून अंदाज लावत असतो, मात्र याची अधिकृत माहिती आपल्याला हवामान विभागाकडून मिळत असते. तर हवामान विभाग पाऊस, वारा आणि तापमान याचा अंदाज लावण्यासाठी कोणकोणत्या उपकरणांचा वापर करतं, त्यासाठी किती खर्च येतो आणि अचूक माहिती कशी मिळवतो ते या स्पेशल रिपोर्टमधून आपण पाहूया.
दृश्यांमध्ये दिसणारा हा बलून काही साधारण बलून नाहीये, हा तोच बलून आहे. आकाशातून वरील वातावरणाची माहिती वेधशाळेला देत असतो. प्रादेशिक हवामान विभाग हवामानाची अचूक माहिती देण्यासाठी याच बलूनचा वापर करतो. हवामानाचा अंदाज घेण्यासाठी दररोज आकाशामध्ये भले मोठे बलून सोडले जातात, ज्याद्वारे पाऊस पडणार की उष्णतेचा पारा वाढणार या बाबींचा अंदाज घेतला जातो. हवामानाचा अंदाज घेण्यासाठी हवामान विभागाच्या वतीनं हा प्रयोग दिवसातून दोन वेळेस केला जातो. पहाटे चार आणि संध्याकाळी साडेचार वाजता हे बलून आकाशामध्ये सोडले जातात. हे बलून सुमारे पस्तीस ते पन्नास किलोमीटर उंच आकाशात जातात आणि त्याच्यासोबत जोडलेल्या सेन्सरच्या माध्यमातून माहिती देतात.
ऑलमोस्ट हम छप्पन स्टेशन से इंडिया में एक साथ बलून्स को छोड़ा जाता है, जिसका स्टैंडर्ड जो टाइम होता है डब्ल्यू एम ओ के अकॉर्डिंग, वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गेनाइजेशन के अकॉर्डिंग स्टैंडर्ड टाइम होती है, जो हम दो बार करते हैं। सुबह को जो करते हैं हम एक जीरो यू टी सी को, जो हम साढ़े पाँच के आसपास करते हैं, और दूसरा जो टाइम होता है हमारा शाम का एसेंट्स होता है, आरोहण होता है, जो ट्वेल्व जी एम टी के आसपास होता है, जिसे हम लोग साढ़े चार से साढ़े पाँच तक पूरा करते हैं।
या फुग्यांसोबत थर्मिस्टर, जीपीएस आणि महत्त्वाचं सेन्सर यंत्र जोडलेलं असतं. त्यामुळे अँटिना, सेन्सर आणि जीपीएसच्या मदतीनं हवामानाच्या संदर्भात माहिती हवामान विभागाला प्राप्त होते. त्यानंतर ती माहिती डिकोड केली जाते. त्यानंतर हवामानाचा अंदाज बांधला जातो. आकाशात गेल्यानंतर फुग्याचा आकार मोठा होत जातो. विशिष्ट आकारामध्ये आल्यानंतर फुगा फुटतो आणि त्यासोबत जोडलेलं यंत्र हे खाली आजूबाजूला जंगलात, नदी किंवा तलावात किंवा काही वस्त्यांमध्येही पडतं.
नागपूरला मला वाटतं नाईन्टीन सिक्स्टी एटमध्ये आलेलं आहे. तेव्हा त्याचं नाव वेगळं होतं, त्याचं नाव होतं डब्ल्यू बी आर टी म्हणून. तर तेव्हापासून सिक्स्टी एटपासून आतापर्यंत कंटिन्युअस हे सुरू आहे प्रोसेस. आणि हे वर बलून वर गेल्यानंतर काही ठराविक हाईटमुळे तो बलून एक्सपांड होतो आणि बस्ट होतो. आणि बस्ट झाल्यानंतर तो इन्स्ट्रुमेंट जो त्याच्यासोबत जो सेन्सर लागलेला असतो तो कुठेही पडतो.
एक फुगा आकाशात सोडण्यासाठी साधारणतः बारा ते पंधरा हजारांचा खर्च अपेक्षित असतो. दिवसाला हा खर्च पंचवीस ते तीस हजारांचा आहे. यापूर्वी पायलट बलून ऑब्झर्वेशनच्या मदतीनं हवामानाचा अंदाज घेतला जात होता. त्यात हवेचा वेग आणि हवेची दिशा याची माहिती मिळत होती. मात्र त्याचे अपडेट व्हर्जन म्हणून रेडिओ विंड, रेडिओ सॉन्ड या टेक्नॉलॉजीमुळे आकाशात हवेची स्थिती, हवेचा वेग, हवेची दिशा, तापमान, हवेत असलेली आर्द्रता या संदर्भात आता अचूक माहिती मिळते.
एकूणच जगातील हवामान स्टँडर्डच्या निर्देशाचं पालन करूनच हे फुगे आकाशामध्ये सोडले जातात अशी माहिती नागपूर प्रादेशिक हवामान विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. लोकशाही मराठीकरता मी ज्ञानेश्वर पवार, नागपूर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.